दिदे, एक गुड न्यूज आहे.
सांग की रे दादा.
भावाला काहीतरी गुड न्यूज सांगायचं बहिणीला, तर त्यासाठी फोन केला आहे. काय गुड न्यूज आहे तर बघूया.
तू सांगितलेलीच नाही मुलगी, तिच्या संगच लग्न करायचं ठरलं बघ.
होय का?
होय, पण लग्न दिदे लय मोठं करायचं आहे बघ. पण आपल्याला पैसे लागणार लग्नाला. दाजीकडनं एक पाच लाख रुपये घेऊन तुला काय तर करायला लागणार बघ.
तू कशाला टेन्शन घेतोस, मी करते की ऍडजस्ट.
बघ बघ, पाच लाख रुपये फक्त, तेवढी जुळणी कर.
बर बर.
हां हां.
ओ, माझ्या भावाचं लग्न ठरलंय, माझ्या पसंतीच्या मुलीसोबत लग्न करणार आहे. पाच लाख रुपये पाहिजे त्याला, मोठं लग्न करणार आहे. द्या पाच लाख रुपये.
पाच लाख रुपये का झाडाला लागलेत का? एवढा मोठेपणा कशाला करायचं? पैसे नाही तर जाऊन गप कोर्टात लगीन करायचं. कशाला म- म- फुगट अं, लोकाला दाखवायचा हे करत बसायचं?
तुम्ही देणार नाही का पैसे?
अजिबात देणार नाही. आणि ते तुझं भाऊ निव्वळ भामटा आहे, त्याला तर पैसे अजिबात देणार नाही. द्यायचं बोललेलेस का फक्त त्याला द्यायचं बोललेलेस?
तुम्ही देणार नाही ना?
अगं देणार नाही, लिहून देऊ का तुला देणार नाही म्हणून? देणार नाही, चालले घरात.
बरं बरं चालतंय.
का बरोबर चालतंय? झाडाला लागले का पैसे? पैसे पाच लाख रुपये माझ्या पसंतीचं म्हण, तुझ्या पसंतीचं. तू असली असून तुझी पसंत कसली राहील?
चांगलीच आहे.
का चांगलीच आहे? फुकट
भावाच्या लग्नासाठी बहिणीने पैसे मागितले नवऱ्याला, पण काय ते दिले नाही. तर त्या जागी आता बायको कशा प्रकारे पैसे काढून घेते नवऱ्याकडून, तर बघूया. तर आता एक बेस्ट कॉमेडी.
मराल उपाशी आयुष्यभर. कुठे चाललेस का?
तुम्हाला का सांगू?
तुम्हाला का सांगू? जास्त उरमुट बोललो का तुला सांगतो, नीट भाषा वापरत जा. जेवण तयार कोण करा?
मी जेवण बिवण तयार करत नसते.
होय का? जास्त तुला आता तुला सांगतो, माझा मस्तकाची न- दही करू नको. नीट सांग खरं खरं कुठे चालली आहेस?
दिसलं काय हातात पिशवी, मार्केटला चाललो.
माझं मान की माग मेथीची भाजी आण येताना.
होय होय.
काय र- निव्वळ असं उरमुट हं, रग.
दादा तर लईच नाराज आहे आता. बघूया आता बायको कुठल्या प्रकारे पैसे काढण्याचा प्रयत्न करते आता.
हा, आलो आलो, पाच मिनटं. हे संदीप शेठचा बड्डे.
बघू त्या पुढे मित्रांनो, बेस्ट कॉमेडी बघा, पाहत राहावा असं.
आलीस का दिदे? ये, झाला आपला प्लॅन सक्सेसफुल. आता काही टेन्शन घ्यायचं नाही. ए, तू मोबाईल काढ रे. हॅलो, मी किडनॅपर बोलतोय.
मग मी काय करू?
अरे तुझ्या बायकोला किडनॅप केलंय, पाच लाख रुपये पाठव आणि बायको घेऊन जा.
माझी बायको किडनॅप केलाय ह्याचं तुझ्याकडे प्रूफ काय? व्हिडिओ कॉल कर.
ए, आम्ही किडनॅपर आहे, व्हिडिओ कॉल ती करत नसतोय आम्ही.
येड्या, फोटो तर पाठव की.
अरे बाबा, रिचार्ज संपलाय आमचा.
मग एक काम कर, तुला एक चांगली ऑफर देतो. पाच लाख नाही, तुला दहा लाख रुपये देतो. प्रूफ म्हणून माझ्या बायकोचं मुडकं पाठवून दे.
जगात नवरं बघितलं पण तुझ्या नवरासारखा नाही बाय. राहू दे, दाजीने सांगितल्याप्रमाणे कोर्टातच लगीन करतो. जा तू पण घराकडं, माझं पैसे बी वाचतील.
आलीस?
भावासाठी काय काय करावं लागतंय. शेवटी किडनॅपचा प्लॅन केला तर तो पण फसला. आता नवऱ्याकडून शेवटपर्यंत पैसे निघाले नाही. चल बघूया आता नवरा काय बोलतोय बायको.
आलीस?
होय, आले की.
माझ्यासोबत गेम करतीस? मला कोण म्हणतात माहिती आहे का? तुला तुझ्या भावाला नाही, तुझ्या अख्ख्या खानदानाला इकून खाईल, इकून खाईन इकून. माझ्यावर गेम करायला जाऊ नको. आला का ध्यानात? चला घरात.
राहू द्या, स्वयंपाकच करत नाही मी.
साडी आणतो की तुला काटा पदराची, आणू का सुने? ए सुने, सुने, काटा पदराची साडी आणू का? आणू का?
राहू द्या, माझा भाऊ कोर्टात लग्न करणार आहे.
कोर्टातच करते ते ना, पैसे वाचते, अक्कल पाहिजे तुझ्या भावाला. मोठेपणा दाखवून काय लोक आणून देत नसतेत. कोर्टात करायचं नाही तर छोटं मंडप मारून करायचं असते. चार लोकाला जीव खाऊ घालायचं राहते. असला मोठेपणा करून मिळत नसते काही. पाच लाख रुपये द्या म्हण सांगते मला.